सकाळी जागे होताच बोला हे दोन शब्द तुम्हाला पाहिजे ते मिळेल. प्रत्येक मनोकामना होईल पूर्ण. तुमची तिजोरी नेहमीच पैशाने भरलेली राहील. मित्रांनो, आज मी तुमच्याबरोबर दोन शब्द शेअर करणार आहे जे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलू शकेल. या शब्दांचा वापर करून तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्येवर तोडगा मिळेल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील. तसेच सकाळी उठल्यावर काय चुका करू नये हे देखील मी सांगेन, कारण या चुका तुम्हाला त्रास आणि दारिद्र्य आणू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला हे देखील कळेल की आपण सकाळी उठताच कोणाचा चेहरा प्रथम पाहिला पाहिजे, जेणेकरून तुमचा दिवस शुभ आणि यशस्वी होईल. बरेच लोक तक्रार करतात की सर्व काही त्यांच्या घरात उलथापालथ होऊ लागले आहे, काम बिघडत चाललेलं आहे, कोणत्याही कामात लक्ष लागत नाही, घराचे वातावरण दिवसेंदिवस नकारात्मक होत आहे, तुम्हाला स्वतःच्या घरात गुदमरल्यासारखे वाटते, असे दिसते की आतमध्ये तुमच्या जीवनात काहीतरी वास्तव्य राहिलंच नाही आहे. मनामध्ये नेहमीच वाईट विचार असतात, हृदय आणि मन अस्वस्थ राहते आणि दिवसभर तणाव कायम राहतो. ती कौटुंबिक समस्या असो वा पैशांची चिंता, काही चांगले घडत नाही. जर तुम्हाला या समस्यांपासून मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला फक्त एक छोटासा प्रयोग करावा लागेल. त्यावेळी तुम्हाला प्रथम दोन शब्द बोलावे लागतील जे मी तुम्हाला सांगणार आहे. या शब्दांची जादू अशी आहे की आपली नकारात्मकता हळूहळू संपेल आणि जीवनात शांतता आणि आनंद परत येईल. हे लक्षात ठेवणे देखील फार महत्त्वाचे आहे की काही चुका आहेत ज्या आपण सकाळी कधीही करू नये. या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या त्रास आणि गरिबीला कारणीभूत ठरू शकतात. तसेच सकाळी उठताच प्रथम आपल्याला कोणाचा चेहरा दिसला पाहिजे याचा देखील मोठा प्रभाव जीवनावर पडतो. या गोष्टींचे योग्य अनुसरण करून केवळ आपले जीवन बदलू शकत नाही, तर उपासना न करताही आपल्याला इतके फळ मिळेल की तुम्ही त्यांची कल्पना करू शकणार नाही. जर आपण एखाद्यास आनंदी केले तर आपल्या आयुष्यात आपल्याला पाहिजे असलेला फायदा मिळेल. हे आपल्याला मानसिक सामर्थ्यास इतके मजबूत करेल की आपल्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आपल्याला यश मिळेल. हा उपाय मुलांसाठी विशेषतः फायदेशीर आहे, कारण तो त्यांच्या मानसिक विकासाचा प्रयत्न करतो आणि परीक्षेत यश मिळविण्यात मदत करतो. घराच्या स्त्रियांसाठीही हा उपाय वरदानपेक्षा कमी नाही. जर नवीन वधूने सकाळी उठल्यावर हा उपाय केला तर त्याचा असा एक चांगला परिणाम होईल की घरात सर्वोत्कृष्ट आणि भाग्यवान मुलाचा जन्म होईल.
अशी मुले जी केवळ आपल्या घरासाठी भाग्यवान नाहीत परंतु आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंद आणेल. हा उपाय आपले विवाहित जीवन खूप आनंददायी आणि गोड बनवेल. हा उपाय चांगले आरोग्य आणि मानसिक शांतता प्रदान करते. व्यवसाय वर्गातील लोकांनी आपला व्यवसाय वाढविण्यासाठी आणि यश मिळविण्यासाठी हे करणे आवश्यक आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल याबद्दल बोलते, लक्षपूर्वक ऐका. हा उपाय इतका सोपा आहे की आपल्याला आंघोळ करण्याची किंवा कोणत्याही विशेष तयारीची आवश्यकता नाही. स्वच्छतेची सहसा देवाशी संबंधित कोणत्याही कामाची किंवा उपायांची काळजी घेतली जाते. आंघोळ करणे, स्वच्छ क-, कपडे घालणे, पद्धतशीरपणे पूजा करणे आवश्यक नाही. असे मानले जाते की या उपायांचे वैशिष्ट्य म्हणजे ते करणे आपल्याला फक्त सकाळी उठून दोन शब्द बोलावे लागेल. होय, केवळ दोन शब्द आणि त्याचा प्रभाव आपल्या कल्पनेच्या पलीकडे असेल. हे केवळ आपल्या घराचे वातावरण बदलणार नाही तर आपले जीवन सकारात्मकतेचा आनंद आणि समृद्धीने भरेल. हा उपाय इतका प्रभावी आहे की आपण काही दिवसातच त्याचे परिणाम जाणवू शकाल. तर भक्त हो, हे जेव्हा तुम्ही सकाळी दोन शब्द बोलता नक्कीच तुम्हाला स्वामी महाराजांची कृपा नक्कीच मिळेल. स्वामींचे आशीर्वाद त्या व्यक्तीस प्राप्त होतील आणि तुम्हाला आयुष्यात सर्व प्रकारचे यश मिळेल. आपल्याला फक्त सकाळी ते करावं लागेल आणि प्रथम देवतांवर ध्यान करावं लागेल आणि त्या व्यतिरिक्त आपण आपला दिवस फक्त देवांच्या उपासनेने सुरू केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याचा योग्य आणि शुभ परिणाम मिळतील आणि आपल्या आयुष्यात आपल्याला चांगले काम मिळेल. आपले दोन्ही हात जोडून देवाचे अभिवादन करून आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. ओम जू सा हा छोटासा महामृत्युंजय मंत्र आहे. जर हा मंत्र जप केला तर आपल्या कुंडलीत काही दोष असेल तर ते कमी होतील. या मंत्राचा जप करून आपली आपली सर्व कामे पूर्ण होतील. अशा प्रकारे हा जप करून आपली सकाळची सुरुवात केली पाहिजे, जेणेकरून आपला वेळ चांगला असल्याचे म्हटले जाते की जर दिवसाची सुरुवात चांगली असेल तर सर्व काही चांगलेच होईल. म्हणूनच जेव्हा सकाळी डोळे उघडाल तेव्हा तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल. तेव्हा समजून घ्या की आपला दिवस तयार झाला आहे, चांगला दिवस तयार झालेला आहे. तर मित्रांनो, सकाळची वेळ आपल्या आयुष्यात खूप खास असते. दिवसाच्या सुरुवातीचा हा काळ जेव्हा आपण आपले कार्य नवीन ऊर्जा सकारात्मकतेसह प्रारंभ करतो, परंतु बऱ्याचदा आपण नकळत काही चुका करतो ज्या केवळ आपला दिवसच खराब करत नाही तर आपल्या जीवनात नकारात्मकता वाढवतो. या चुकांमुळे देवी लक्ष्मी सुद्धा आपल्यावर रागावू शकते. म्हणून तुम्ही या सवयी ओळखून आजपासून त्या सोडल्या पाहिजेत, हे खूपच महत्त्वाचं आहे.
प्रथम चूक अशी आहे की बऱ्याचदा सकाळी उठताच पलंगावर हाताच्या बोटांना तोडणे हे अशुभ आहे. असे म्हटले जाते की जे लोक सकाळी उठतात आणि बोटांना मोडतात त्याचे नशीब देखील असेच फुटले जाते, त्याचे नशीब देखील फुटणे सुरू होते. जेव्हा बोटांचा आवाज बोटांमधून येतो तेव्हा तो आपल्या जीवनात त्रास आणि दुःख देण्याचे कार्य करतो. ही सवय केवळ आपला दिवस खराब करू शकत नाही तर आपल्या नशिबावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. म्हणून आपण सकाळी उठताच ही सवय टाळा आणि ती सोडून द्या. दुसरी मोठी चूक ही आहे की त्याचा प्रभाव आपल्या चेहऱ्यावर सर्वात जास्त दृश्यमान असतो. जेव्हा आपण तोंड न धुता आरसा पाहतो तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा आपल्या डोळ्यांमधून पुन्हा आपल्या शरीरात प्रवेश करते. हेच कारण आहे की आपण सकाळी उठताच आरसा पाहणे अशुभ मानले जाते. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सकाळी प्रथम आपला चेहरा धुवा आणि नंतर आरसा पहा. या छोट्या सवयी सामान्य दिसू शकतात, परंतु त्यांचा आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होत असतो. जर आपण सकाळी चुका या सुधारल्या तर केवळ आपला छान दिवस सुरू होणार नाही तर जीवनात आनंद आणि शांती, सकारात्मकता देखील येऊ शकते. देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळविण्यासाठी आजपासून या सवयी सोडा. सकाळी उठल्यावर आपल्याला कोणाचा चेहरा बघायचा आहे तर प्रथम हा आपण आपल्या आवडत्या देवाचा चेहरा पाहावा. कारण सकाळी झोपेतून उठल्यावर प्र-, प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर वेगवेगळे भाव असतात. अशा परिस्थितीत जेव्हा आपण कोणाचा चेहरा पाहता तेव्हा आपल्याला नकारात्मकता भासू शकते. हे टाळण्यासाठी आपण उठताच आपल्या आवडत्या देवतेचा, इष्टदेवाचा चेहरा पाहायचा आहे. आपण आपल्या पालकांना देखील पाहू शकता. मित्रांनो, असे मानले जाते की पृथ्वीवरील पालक हे देवाचे स्वरूप आहेत. आपण त्यांना पाहू शकता. आपल्या आईवडिलांना पहा, दिवसभर आपल्याला ताजेपणा आणि ऊर्जा मिळेल. क्रमांक चार, एक गोष्ट आहे जी आपल्या सर्वांच्या कुटुंबात एक विधी म्हणून शिकवली जाते, तर ती म्हणजे सकाळी तळहाताकडे पाहत कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूल्ये तू गोविंद, प्रभाते करदर्शन. आपण हा श्लोक करावा. श्लोक म्हणायचा आहे. यामागील कारण असे आहे की शास्त्रवचनानुसार आपल्या तळहातात सरस्वती देवी, लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू यांचे निवासस्थान आहे. मित्रांनो, आपल्या तळहातावर आपला देव बसलेला असतो, त्याच्यामुळे डोळे उघडताच आपल्या तळहातांकडे पहा आणि हा जो मी श्लोक सांगितला आहे तो बोलायचा आहे.
तर खूपच तुमचा शुभ वेळ चालू होईल. याचा आपल्या संपूर्ण दिवसावर परिणाम होतो. जर आपली सकाळ योग्यरित्या सुरू झाली तर संपूर्ण दिवस चांगला जातो. या कारणास्तव सकाळी अगदी लहान गोष्टींचा आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होत असतो. आज मी आपल्याला अशा काही खास गोष्टी सांगणार आहे ज्या आपण केवळ ऐकल्याने आपला दिवस सुधारू शकतो आणि त्याऐवजी आपण आपल्या जीवनात आनंद आणि शांती देखील आणू शकतो. जर आपले डोळे सकाळी घंटीच्या आवाजाने किंवा शंखाच्या आवाजाने उघडले तर ते खूपच शुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की आपण आपले त्रास आणि नकारात्मकता स्वतःच काढून टाकली आहे. म्हणूनच असे म्हटले जाते की सकाळी उठल्यानंतर एखाद्याने देवाची उपासना केली पाहिजे आणि त्याचे आशीर्वाद घेतलेच पाहिजे. उपासनेदरम्यान घंटा आणि शंख वाजवण्याची सवय लावून घ्या, कारण ते केवळ घराचे वातावरण शुद्ध करत नाही तर आपल्या मनाची नकारात्मकता देखील दूर करते, संपवते. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी आपला दिवस शुभ बनवू शकेल म्हणजेच जर आपण सकाळी घराबाहेर पडला आणि कचरा उचलताना वाटेत साफसफाई करणारा एखादा कामगार पाहिला तर ते एक अतिशय शुभ संकेत मानला जातो. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं जातं की साफसफाईचे कामगार शनिदेव यांच्याशी संबंधित असले असल्याचे म्हटले जाते. अशा परिस्थितीत जर आपण त्यांच्याकडे बघून तोंड फिरविले किंवा त्यांच्याकडे लक्ष दिले नाही तर ते शुभ असू शकत नाही. त्याऐवजी शक्य असल्यास त्यांना काही देणगी द्या. सकाळी जागे झाल्यानंतर आपल्या घराच्या इतर कोणत्याही सदस्याची सावली पाहू नका. असे करणे अशुभ मानले जाते. सावली पाहून त्या व्यक्तीचा संपूर्ण दिवस खराब होऊ शकतो. तर आपल्या सवयीमध्ये हे समाविष्ट करा. सकाळी जागे झाल्यानंतर सर्वप्रथम सकारात्मक गोष्टींकडे पहा आणि सावली टाळा. तर भक्तो, या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून आपली सकाळ सुरू करा आणि आपला संपूर्ण दिवस आनंद आणि सकारात्मकतेने भरला जाईल. येथे सवयी केवळ आपले जीवन सुलभ करतील तर आपल्याला मानसिक शांती, आनंद देखील मिळेल. क्रमांक आठ, जागे होताच उष्टी भांडी पाहू नका. अशा परिस्थितीत आपली विशेष कृती योजना अपूर्ण राहते, कारण दिवसभर आपल्या सर्व योजनांमध्ये अपयश येते. जर रात्रीची उष्टी भांडी स्वयंपाकघरात असेल तर आपण त्यास अशा ठिकाणी ठेवा जेणेकरून उठताच ते आपल्याला दिसणार नाही. परंतु हे चांगले होईल की रात्रीच आपण ते साफ सफाई करून स्वच्छ करून ठेवून द्या आणि नंतर झोपा. तर भक्त हो, या काही सवयी होत्या ज्या आपण सकाळी केल्या पाहिजेत, तर तुम्हाला नक्कीच तुमच्या जीवनात त्याचा चांगला परिणाम दिसून येईल. भक्तांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर God is great YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.